बिराडेश्वरा टेम्पल हे तंजावूरमधील एक अद्भुत ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर राजा चोल यांनी इसवी सन 1010 साली, म्हणजे जवळजवळ 1000 वर्षापूर्वी बांधले. हे मंदिर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून ओळखलं जातं आणि त्याची भव्य रचना, विशाल शिवलिंग आणि एकाच दगडातून बनवलेलं मोठं शिखर आजही लोकांना थक्क करतं. 1000 वर्षानंतरही हे मंदिर तितकंच मजबूत, शांत आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारं आहे. एकही वीट नाही, सिमेंट नाही, तरीही उभं आहे. हा आहे खरा इंजिनिअरिंग चमत्कार. इथली चित्रकला, नृत्य, संगीत, प्रत्येक गोष्ट कलेचा वारसा आहे. Tanjavur म्हणजे फक्त ठिकाण नाही, तो एक अनुभव आहे. जर इतिहास आणि शांतता दोन्ही एकत्र हवी असतील तर तंजावरला नक्की भेट द्यायला हवी. या मंदिराची भव्यता पाहताना आपलं अस्तित्व किती छोटंसं आहे आणि आपला इगो किती क्षुल्लक आहे याची जाणीव होते. इथे एक गणपतीचं खूप सुंदर मंदिरही आहे. ते मराठा राजांनी बांधलेलं आहे. मराठी शैलीमध्ये बांधलेलं मंदिर आहे. अशा या सुंदर आणि भव्य कलाकृतीचा निरोप घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला मराठा पॅलेस येथे.
बिऱ्हाडेश्वरा मंदिराच्या भव्यतेनंतर आम्ही मराठा पॅलेस पाहायला गेलो. इथे प्रत्येक वस्तू इतिहास बोलते. जुनी नाणी, मूर्ती, 12व्या 13व्या शतकातल्या उत्खननामध्ये सापडलेल्या मूर्ती, शिल्प, चित्र, आपल्या मराठा राजांचा वारसा. पण हे सगळं पाहताना एक गोष्ट मनाला खूप खटकते. एवढा मोठा इतिहास असूनही आज हा पॅलेस फारसा नीट मेंटेन केलेला नाही. अशी ठिकाणं जपली गेली पाहिजेत, कारण इतिहास जपणं म्हणजेच आपली ओळख जपणं. हे होतं आमच्या साऊथ इंडिया सिरीजमधलं पहिलं ठिकाण Tanjavur. यापुढे आपण साऊथ इंडियामधली बरीचशी प्रेक्षणीय स्थळं आणि मंदिरं यांवर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.